कळंब भागुचीवाडीचा रस्ता अजूनही डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत. कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या भागुचीवाडीमध्ये जाण्यासाठी वनविभागाची परवानगी घेऊन रस्ता बनविला आहे. khasadar shrirang batane यांच्याकडून त्या रस्त्याबाबत मोठा बोलबाला करण्यात आला होता. मात्र आज चार वर्षानंतर देखील त्या रस्त्यावर डांबर काही पडली नाही. दरम्यान खासदार बारणे यांनी कच्चा रस्ता बनविला पण पक्का रस्ता काही बनविला नाही अशा भावना भागुचीवाडी ग्रामस्थ व्यक्त करत आहेत.
वर्ष झाली या रस्त्याचं, भागुजीवाडीच्या रस्त्याचा काही काम केलेलं नाही असं आहे. माणूस किती जायचा, गाडी घोडी किती जायची असं आहे.
जायची.
म्हणून त्रास आहे.
हां,
खडी सगळी ठिकाणी ते काहीच रस्त्यावर काम देत नाही. किती वेळा सांगायचा, हां येतात.
किती वेळा सांगा आता तुम्ही मत मागायला येतात. हां, तरी अजून सहा सात वर्ष होऊन गेले.
हं. हं.
हां, तुम्ही याचा रोडचा काय?
तो रस्ता का?
मुरबाड कर्जत राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावर कळंब ग्रामपंचायतमध्ये भागुचीवाडी ही आदिवासी वाडी आहे. मुख्य रस्त्यापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर ही आदिवासी वाडी एका डोंगरावर वसली आहे. शंभरहून अधिक घरांची लोकवस्ती असलेल्या या वाडीमध्ये जाण्यासाठी रस्ता नव्हता. वनजमिनीतून रस्ता बनवण्यासाठी या भागाचे khasadar shrirang batane यांनी वनविभागाची परवानगी आणली आणि भागुचीवाडी येथे जाण्यासाठी रस्ता बनविला गेला. डोंगर फोडून लाल मातीतून रस्ता बनवण्यात आल्यानंतर खडीकरण कामासाठी चाळीस लाखाचा निधी देखील खासदारांनी मंजूर करून घेतला. त्या निधीमधून खडीकरण करून झाल्यावर वाहने भागुचीवाडीमध्ये धावू लागली. पण त्यानंतर रस्त्यावर डांबरीकरण होईल या आशेवर राहिलेल्या ग्रामस्थांना चार वर्षात आश्वासनेशिवाय काहीही मिळाले नाही. पावसाचे पाणी हे वाडीमधून आणि डोंगरातून रस्त्याने वाहत खाली येत असते आणि त्यामुळे खडीकरणासाठी वापरलेली खडी पावसाच्या पाण्यासोबत खाली घरंगळत गेली आहे, तर काही खडी हे रस्त्याच्या आजूबाजूला निघून गेली आहे. खासदार झाल्यानंतर श्रीरंग बारणे यांनी वनविभागाची परवानगी आणून भागुचीवाडी येथे जाण्यासाठी रस्ता बनविला. त्यामुळे तालुक्यातील अनेक प्रलंबित रस्त्यांना आलेला वनविभागाचा अडथळा दूर होईल असे वाटले होते. मात्र भागुचीवाडीमधील रस्ता आजही पक्का रस्ता बनलेला नाही. त्या रस्त्यावर डांबरीकरण करण्यासाठी खासदार यांच्याकडून निधी दिला गेला नाही आणि त्यामुळे तेथील आदिवासी लोकांच्या नशिबी आजही कच्च्या रस्त्यातून चालण्याची करावी लागणारी कसरत कायम आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे khasadar shrirang batane यांच्यावर कर्जत तालुक्यात विकास कामे केली नाहीत असा विरोधक ठपका ठेवत आहेत. त्यात आता भागुचीवाडी येथे जाण्यासाठी वनविभागाची परवानगी घेऊन रस्ता केला, मात्र पक्का रस्ता खासदार बनवू शकले नाहीत अशी खंत स्थानिक कळंब ग्रामपंचायतमधील कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत. चार वर्षांपूर्वी बनवण्यात आलेल्या रस्त्यावर डांबरीकरण केले नाही आणि त्यामुळे दगड बाहेर निघून वाहने चालविणे कठीण होऊन बसले आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांना बोरीचीवाडी येथून ओलमन भागातून वाहने घेऊन जावे लागत आहेत. हा फेरा किमान आठ किलोमीटरचा असून रस्त्याचे डांबरीकरण झाले असते तर तेच आदिवासी लोक अवघ्या दोन मिनिटात वाडीमधून खाली मुरबाड रस्त्यावर आले असते. परिणामी कच्चा रस्ता हा आदिवासी लोकांसाठी काही कामाचा नाही अशी चर्चा निवडणूक काळात सुरू आहे. स्वराज्यलेख लाईव्हसाठी नेरळहून दीपक बोराडे. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.